काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आधार फाउंडेशन आणि श्याम धीरज सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात 135 व्यक्तींनी रक्तदान केलंय. या शिबिराचं उद्घाटन उद्योजक सुभाष कोथमिरे यांच्या हस्ते झालं. अशी शिबिरे घेऊन माणसा माणसात रक्ताचं नातं तयार केलं पाहिजे, असं प्रतिपादन कोथमिरे यांनी केलंय. या उद्घाटन प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती शिर्के, आधारचे समन्वयक doctor Mahadev Argade, Vitthal Kaduskar, PD Sonawane, Sukhdev Ilhe, Tanhaji Andhale, Laxman Kote, Vinod Raut, Balasaheb Pingale, Kisan Dighe, Sameer Phapale, Dagdu Argade, Sharda Argade, Prakash Argade, Pramila Kadlak यांसह रक्तदाते मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आधारचे समन्वयक डॉक्टर महादेव अरगडे यांनी केलं. यावर्षीचं हे शिबिराचं 17वं वर्ष असून दरवर्षी 25 डिसेंबरला कैलासवासी धीरज महादेव अरगडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या शिबिराचं आयोजन केलं जातं, अशी माहिती त्यांनी दिली.
2008 सालापासून सुरू झालेला हा यज्ञ अखंडपणे श्याम सेवाभावी संस्था आणि आधार फाउंडेशनच्या वतीने 25 डिसेंबरला महारक्तदान शिबिर होत असतं. याही वर्षी उत्स्फूर्तपणे लोकांनी नाव नोंदणी केली आहे आणि भरपूर भरभरून प्रतिसाद मिळत आहे. अपेक्षा आहे 225 200च्या पुढं आपलं यावेळेस रक्तदान होणार आहे आणि या <clears throat> माध्यमातून सर्वांना एक मानवतेची सेवा करण्याची संधी आधार फाउंडेशन असो, श्याम धीरज सेवाभावी संस्था असो, या दोन्ही संस्थेच्या वतीने एक मानवतेचा एक संकल्प, मानवतेची एक शिकवण या आधारच्या रक्तदान शिबिराने सर्वांना देण्यात येते. याही वर्षी उत्स्फूर्तपणे सर्वजण रक्तदान करणार आहोत आणि असेच रक्तदान दरवर्षी शिबिरात सर्वांनी सहभाग घ्यावा.
दिवसभरात 135 रक्तदात्यांनी शिबिरात सहभाग घेतला. यामध्ये युवतींचीही संख्या लक्षणीय होती. सर्पमित्र सचिन गिरी 141, त्र्यंबक शिंदे 131 आणि सुखदेव इल्हे यांनी 130 वेळा रक्तदान केलंय. तर या शतकवीर रक्तदात्यांचा सन्मान करण्यात आलाय. तर एकनाथ कांबळे, श्याम वाडेकर, सुखदेव इल्हे यांनी सपत्नीक रक्तदान केलंय. पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती शिर्के यांनी आधारच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. उद्योजक सुभाष कोथमिरे यांनी आधारच्या सामाजिक कार्यासाठी 5,000 रुपयांची देणगी देऊन आधारच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलंय.
आधार फाउंडेशन आणि श्याम धीरज जी सेवाभावी संस्था आहे यांच्या वतीने हा गेले जवळजवळ 18पासून, 8पासून, सॉरी, 2008पासून हा उपक्रम राबविला जातो आणि यामध्ये सर्व थरातील रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवतात आणि याच्यातून एक समाजाला एक चांगला संदेश जातो. मी तर सर्वांना असं आव्हान करेन की सर्वांनी आपल्या वयाच्या 60 वर्षापर्यंत रक्तदान हे म्हणजे जाणीवपूर्वक हे रक्तदान करणं गरजेचं आहे की ज्यामुळं इतरांचा आणि कधी आपल्याला सुद्धा, आपल्या कुटुंबाला सुद्धा रक्ताची आवश्यकता पडते. जर बँकेमध्ये पैसे शिल्लक असतील तरच तो चेक वाटला जातो. तसंच जर त्या ब्लड बँकेमध्ये जर रक्त शिल्लक असेल तरच एखाद्याचा जीव वाचू शकतो. आणि हे अतिशय महत्त्वाचं, मी तर म्हणतो की म्हणजे ही परमेश्वरी जी काही सेवा आहे, ही सेवा आपल्या हातून जी घडते, आधार फाउंडेशन आणि श्याम धीरज सेवाभावी संस्था, मी यांना माझ्या पोलीस खात्याच्या वतीने आणि पतंजली योग समिती संगमनेरच्या वतीने मी लाख लाख त्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढेही असंच हे कार्य चालू राहावं आणि त्यामध्ये अधिकाधिक वाढ व्हावी आणि सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवावा अशी मी परमेश्वर चरणी, साई चरणी, स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो.
म्हणजे महादेव आणि धीरज म्हणजे त्यांचा पुत्र अशी श्याम धीरज सेवाभावी संस्था सरांनी स्थापन केली आहे आणि या संस्थेचंही आधारच्या माध्यमातूनच हे काम अगदी जोमाने चालते आणि आधार फाउंडेशनची जी काही म्हणजे कार्यालय आहे त्या कार्यालयासाठी दोन्ही हॉल जे आहेत इमारतीचे ते अगदी विनामूल्य आज 17 वर्षापासून या ठिकाणी आम्हाला उपलब्ध आहेत.
पायाभरणी
त्यांचं खूप मोठं योगदान आहे खरं तर.
आणि श्यामधीरज सेवाभावी संस्थेच्या वतीने हा महायज्ञ, महारक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. त्यासाठी कोथिंबीर साहेब आवर्जून उपस्थित राहिले, आमचा उत्साह वाढवला, त्याबद्दल त्यांचे आधारच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर PSI Shirke बंधू हेही उपस्थित राहिले आणि
आता रक्तदान करून
शिवाय त्यांनी रक्तदानही केलं, त्याबद्दल त्यांचंही ऋण व्यक्त करतो. आणि आज सकाळी सकाळी सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचं ऋण व्यक्त करतो.
आम्ही दरवर्षी रक्तदान करतो आणि आता ही 36वी वेळ आहे रक्तदानाची. खूप खूप सर्व रक्तदात्यांचे आभार आणि निश्चित प्रेरणादायी असा हा दिवस आम्ही साजरा करत असतो. सर्व आधारचे कार्यकर्ते आणि सर्व मित्रांना मी आवाहन करीन की आपणही यावं आणि रक्तदान करावं.
समन्वयक डॉक्टर अरगडे आणि त्यांचे सर्व जोडीदार यांनी मला आज या कार्यक्रमासाठी उद्घाटन म्हणून बोलवले, याचा मला खूप अभिमान होतो. एक चांगलं काम आमचे संगमनेरकर सुद्धा करू शकतात याचा मला खूप आनंद होतोय. एक रक्ताशी नातं जोडणं हे आधार फाउंडेशनने जे सुरू केलेलं काम आहे त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि हे असंच काम पुढं चालू राहावं अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी आधारचे शिलेदार राजेंद्र फरगडे, कार्तिक तांगडकर, प्राध्यापक RY Kamalakar, Sakharam Mali, Bhausaheb Vaidya, doctor Tushar Gawade, doctor Samarth Argade, Sakharam Talpade, Machhindra Pawse, Raju Rahane, Suresh Salunke, Mahesh Jagtap, Somnath Borhade, Priyanka Od, Sweety आणि सत्यवर्धन अरगडे, अर्पण रक्तपेढीचे सर्व स्वयंसेवक यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन समन्वयक सोमनाथ मदने यांनी केलं, तर सर्वांचे आभार PD Sonawane यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear, Sangamner. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.